आज दिनांक अठरा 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 एक दोन हजार चोवीस रोजी आपण अ, खर्ची शिवारात आलो आहे, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. आपण INFLUX AGROTECH या कंपनीचे उत्पादन कांदे पिकासाठी दिले होते, तर आपण त्यांना विचारू की काय फरक वाटतोय. नमस्कार.
नमस्कार.
बरं, तुम्ही आपल्या INFLUX AGROTECH या कंपनीचे उत्पादन अ, सुपरकॉप ऑलराऊंडर कांद्या पिकासाठी वापरलं. त्याच्या अगोदर अ, वापरण्याच्या अगोदर कसा होता कांदा?
वापरण्याच्या अगोदर एकदम पिवळा होता, असं वाढ वाढ कमी प्रमाणात होत होती त्याची.
हां हां.
ते सुपरकॉप वापरल्यानंतर आता बऱ्यापैकी वाढ चांगल्यापैकी झालेली आहे.
बरं, किती फवारण्या झाल्या?
दोन फवारण्या झालेल्या आहेत त्याच्या.
अच्छा, दोन फवारण्या झाल्या. बरं, अ, तुमचा अ, इतर क्षेत्रामध्ये जो कांदा आहे त्या कांद्यामध्ये आणि ह्या कांद्यामध्ये रोगराईमध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
ल लयच फरक आहे.
अच्छा, इथं रोगराई वगैरे जी आहे ती अ, नाहीच आहे.
कमी प्रमाणात आहे.
अच्छा, जे आता आऱ्या जडण्याचं प्रमाण आहे काही शेतांवर बघितलं तर तुमच्या शेतावर बिलकुल दिसतच नाही आहे.
नाही.
बरोबर. <coughs> तर नमस्कार.
नमस्कार.
बरं, तुम्ही काय सांगाल याच्याबद्दल, काय रिझल्ट?
हे प्रोडक्ट चांगलं वाटतं आम्हाला.
हां हां. म्हणजे अ, आता तुम्ही अ, अगोदर तुम्ही बघितलेला होता की अ, कांदा कसा दिसत होता?
कांदे थोडे लहान होते, आता ते मारल्यानंतर लांब पात झाली त्याची थोडी आणि चकाकी झाली, आ हिरवट पण आला त्या मार मारल्यामुळे.
हां हां. हां, बरोबर. पातीची संख्या पण वाढली.
हां, पाती संग वाढली.
बरोबर.
असं केलं.
आपल्या INFLUX AGROTECH या कंपनीचे उत्पादन वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
चालेल, धन्यवाद.